आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपण सक्सेसफुल कसं व्हायचं मित्रांनो. तर मित्रांनो, मी सांगतो, यूट्यूब चॅनल स्वतःचा जर ओपन चालू करायचा असेल तर तुम्हाला सांगतो मी काय करायचं की स्वतःचा एक ईमेल ID open करायचा आपल्याच मोबाईलमध्ये आणि तो तो आपल्या जे काही असेल त्यांना जे आपले ईमेल ID म्हणजे जे मोबाईलमध्ये ओपन करायचा. ओपन केल्याच्या नंतर थोडीसा थोडा वेट करायचा आणि 2 ते 3 दिवसामध्ये तुमचं जे काही यूट्यूबवर तुम्ही लॉग इन करत आहात तिथंच तुमचं एक नाव तयार करायचं, जे की तुम्हाला आवडेल अशा प्रकारचं नाव बनवा आणि तुम्ही अशा प्रकारे केल्यानंतर तुमचं यूट्यूब चॅनल तयार होईल मित्रांनो. यूट्यूब चॅनल केल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, आता तुम्ही यूट्यूबचं चॅनल चालू केलं, परंतु त्याच्या ट्रॅफिक कशी आणायची, सबस्क्राईब कसे वाढायचे, हा एक प्रश्न एक मित्रांनो मोठ्या प्रमाणात असतो. तर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या चॅनलवर सबस्क्राईब कसे वाढायचे कसे नाही, तर त्यासाठी तुम्ही काय करायचं, सुरुवातीला जे काही आपण कॅटेगरी निवडली त्या रिलेटेड तुम्ही छोट्या छोट्या अशा छोट्या छोट्या शॉर्ट व्हिडिओ बनवा आणि शॉर्ट व्हिडिओ बनल्यामुळे काय होईल मित्रांनो की तुमचं चॅनल हे लवकरात लवकर ग्रो होईल आणि ग्रो झाल्याच्या नंतर तुमचं चॅनल ॲटोमॅटिक रँक होईल. आणि तुम्हाला सांगतो, सकाळी तुम्ही शॉर्ट व्हिडिओनी जास्त सबस्क्राईब वाढतात आणि सबस्क्राईब जर वाढत असले तर एकच पर्याय आहे की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका आणि लाईव्ह करा. शॉर्ट व्हिडिओ कोणत्या, समजा आपण यूट्यूब चॅनल ओपन केल्याच्या नंतर आता शॉर्ट व्हिडिओ कशा प्रकारे टाकायचे मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगतो. शॉर्ट व्हिडिओ जर तुम्हाला टाकायचे, तुमची जी कॅटेगरी तुम्ही निवडलेली आहे त्यानुसार तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका. समजा मी आता माझं एज्युकेशन रिलेटेड बनवलेलं आहे तर मी एज्युकेशन रिलेटेड टाकणार आहे. आणि तुम्हाला जर समजा वाटलं की आता काय करायचं समजा, तर तुम्हाला मी सांगतो की तुमचं जे काही चॅनल बनवणार आहात ती आधी कॅटेगरी तुम्ही चांगल्या प्रकारची बनवा. त्यानंतर कॅटेगरी बनल्याच्या नंतर तुम्ही जे काही आहात ते चांगल्या प्रकारे बनवा मित्रांनो. आणि कॅटेगरीचं एकच वैशिष्ट्य आहे की तुमची कॅटेगरी चांगल्या प्रकारची निवडा, चांगले व्हिडिओ बनवा. व्हिडिओ बनल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्या व्ह्यूज जर येत नसले तर तुम्ही काय करायचं, आधी छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ बनायचे. समजा तुम्ही सुरुवातीच्या जर तुम्ही 8 मिनिटाचा जर व्हिडिओ बनवत असाल तर हे रॉंग आहे. सुरुवातीला तुम्ही 2 ते 3 मिनिटाचाच व्हिडिओ बना, 3च्या पुढं बनवा, कारण की आता 3 शॉर्ट व्हिडिओचं बनवायला आता सध्या मान्यता भेटली आहे आपल्याला यूट्यूबच्या ह्यांच्याकडून. तर तुम्ही काय करायचं, तुमच्या चॅनल जर सबस्क्राईब वाढायचे असले तर आधी शॉर्ट व्हिडिओवर काम करा. शॉर्ट व्हिडिओवर काम करा म्हणजे तुमचं जे काय आहे तुम्ही VN ॲपवर बनवा. समजा आता यूट्यूबला काही व्हिडिओ आहेत की त्यांच्या सहाय्याने तुम्ही GK video बनवा. तुम्हाला समजा वाटलं की समजा आपण चेहरा दाखवून लोकांपर्यंत माहिती पोहोचू शकतो, त्यांच्याविषयी तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला मी सांगतो की यूट्यूबमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी काही एवढं अवघड नाही, कारण की आता आमचे 2-3 मित्र आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे आता यांच्यामधून कमाई सुरुवात केली आहे. आता माझं पण चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, त्यामुळं जे काही आपले मित्र वगैरे परिवार समजा आपलं यूट्यूब चॅनलवर जे काय आहेत ते आता बघत आहेत ते सगळेच मित्रांनो, त्यांना एकच चॅनल की स्वतःचं समजा जर आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर तुम्ही 5-10 हजाराची नोकरी करण्यापेक्षा यूट्यूबमध्ये काम करा आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला इन्कम पण होईल मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही चांगलं यूट्यूबवर काम करा. यूट्यूबवर काम करण्यासाठी तुम्हाला आधी तुमचं यूट्यूब चॅनल ओपन करा. यूट्यूब चॅनल ओपन करायचं तर लोकांना माहीतच नसतं यूट्यूब चॅनल ओपन कसं करायचं. तर यूट्यूबमध्ये जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर तुम्हाला आधी काय करायचं, स्वतःचं ईमेल आयडीवर जे आपण अकाउंट बनवलेलं आहे तेच अकाउंट राहू द्या आणि त्याचं जे नाव दिलेलं असतं समजा आपण तिथं नाव चेंज करायचं आपलं जे काय आहे. आणि मग तुमच्याकडे एक ॲप्लिकेशन घ्यायचं मित्रांनो, YT studio नावाचं. त्या YT स्टुडिओमध्ये काय करायचं, थोड्याशा चेंजेस वगैरे करायच्या आणि चेंजेस वगैरे केल्याच्या नंतर थोडंसं तुम्हाला पण आधी सुरुवातीला माहीत होईल की टॅग कसे यूज करायचे काय नाही. आणि असंच मग थोडंसं एक महिनाभर तुम्ही चांगलं काम करीत राहा. एक महिन्याच्या नंतर तुम्हाला चांगली ट्रॅफिक यायला सुरुवात होईल आणि ट्रॅफिक यायला सुरुवात झाली की तुमचं ऑटोमॅटिक चॅनल मग ग्रो व्हायला सुरुवात होईल मित्रांनो. आणि मग आता आपल्याला एक पर्याय असतो की आपल्याला यूट्यूबचा क्रायटेरिया काय आहे की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम कसा करायचा किंवा 10 मिलियन आपले व्ह्यूज कसे आणायचे 3 महिन्यामध्ये. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, 3 मिलियन व्ह्यूज आणण्यासाठी तुम्ही डेली सकाळी मॉर्निंगला 9ला एक व्हिडिओ टाकायचा, 12ला एक व्हिडिओ टाकायचा आणि 3ला एक व्हिडिओ टाकायचा आणि 4ला एक, 7ला एक आणि 9ला एक, अशा प्रकारचे तुम्ही इतके व्हिडिओ आणि 3 महिन्यामध्ये तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल मित्रांनो. तुमची ऑटोमॅटिक सबस्क्राईब होतील मित्रांनो. आणि तुम्हाला वाटत असेल की समजा यूट्यूबमध्ये काही पैसा वगैरे नाही, खूप प्रमाणामध्ये पैसा आहे मित्रांनो. यूट्यूबसारखा पैसा आपल्याला कोणी देत नाही आणि आपण जर कष्ट प्रामाणिक असेल तर यश हे आपल्याला 100% भेटते मित्रांनो. मी सुरुवातीला चुका भरपूर प्रमाणात केल्या होत्या मित्रांनो. आणि यूट्यूबमध्ये चांगल्या प्रकारे आपण काम जर केलं, आपल्याकडे जर स्किल असेल तर आपण चांगल्या प्रकारे कमवू शकतो. तर आपला विषय काय आहे की सबस्क्राईब कसे वाढायचे, छोट्या छोट्या शॉर्ट व्हिडिओ बघायचे. आता माझं चॅनल एज्युकेशन आहे, तर एज्युकेशन रिलेटेड तुम्ही काय करायचं, माझं चॅनल समजा माझं जरी कॉपी केलं तर काही परिणाम होणार नाही मला, कारण की तुम्ही आपले बांधव आहेत. त्यामुळे तुम्ही काय करायचं, थोडं छोट्या छोट्या अशा व्हिडिओ बनवायच्या शॉर्ट. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो की शॉर्ट व्हिडिओ कसा बनायचा कसा नाही. आणि माझे सुद्धा आता 15,000 सबस्क्राईब झालेत मित्रांनो. मी कमी दिवसामध्ये सबस्क्राईब पूर्ण केलेत मित्रांनो आणि दिवस लागत नाहीत मित्रांनो, थोडा टाईम द्यावा लागतो. आणि थोडा टाईम दिल्यानंतर मला आता पहिले सुद्धा पेमेंट आलेलं आहे मित्रांनो यूट्यूब म्हणून. आणि त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक तरी करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आपल्या चॅनलवर मिळणारच आहेत. तसेच तुम्हाला आपल्या चॅनलविषयी माहिती तुम्हाला तर सांगतच आहे मी. त्यामुळे एवढंच आहे की जे काय तुम्ही मेहनत करत आहात ती कॅटेगरी चांगली चूज करा आणि कॅटेगरी चूज केल्याच्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे इन्कम तर होणारच आहे मित्रांनो. आणि इन्कम जर चांगलं जर झालं तर तुम्ही आपलं जे काय आहे ते उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकता नोकरी करण्यापेक्षा. म्हणजे आता यूट्यूबवर सबस्क्राईब कसे वाढायचे तुम्हाला सांगतो. शॉर्ट व्हिडिओ टाका. शॉर्ट व्हिडिओ टाकल्यानंतर काय होईल, थोडं थोडं तुमचं चॅनल मॉनिटाईज व्हायला सुरुवात होईल. आणि थोडंसं मॉनिटाईज झालं की तुम्हाला काय वाटेल की आपण काहीतरी काम केलं तर आपल्याला फळ भेटू लागले. आणि मग थोडं थोडं असं काम करीत राहायचं. मग थोडं आपलं काम केल्यानंतर मग आपल्या चॅनलला आपल्या ज्या व्हिडिओ बनवले त्याला याड लागतात आणि याड लागल्या की आपल्या चॅनलला आपल्याला पैसे यायला सुरुवात होतात मित्रांनो. आपल्या याड लागण्यासाठी काहीच नाही करायला लागत. आपलं चांगला व्हिडिओ क्वालिटी वगैरे बनवा, व्हिडिओची क्वालिटी चांगली ठेवा, आपण जे कंटेंट बोलत आहात ते चांगल्या प्रकारे बोला आणि लोकांना समजेल अशा भाषेत बोला. कारण की आपण सारखं जर असं जर म्हणत राहिलो की आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब कधी पूर्ण होणार, का यूट्यूबचा क्रायटेरिया कधी पूर्ण होणार, तसं काही नसतं मित्रांनो. यूट्यूबला क्रायटेरिया काय एवढंच आहे की 1000 सबस्क्राईब आणि 3-4 हजार वॉच टाईम. वॉच टाईम 4000 पूर्ण होतो, परंतु शॉर्टच्या माध्यमातून होत नाही. परंतु काय करायचं, थोडे दिवस शॉर्टच्या माध्यमातून आपले सबस्क्राईब पूर्ण करून घ्यायचे आणि सबस्क्राईब पूर्ण केल्याच्यानंतर मग थोडं थोडं मग आपण लॉंग व्हिडिओकडे जायचं. लॉंग व्हिडिओकडे गेल्याच्यानंतर तुम्हाला पण माहीत होईल की लॉंग व्हिडिओने काय होतं काय नाही, आपला वॉच टाईम ॲटोमॅटिक पूर्ण होतो मित्रांनो. कोणाला काय blog studio, hi blog studio बोला, काय कुठून जॉईन झालात आपण, तुम्हाला काय समस्या काय नाही, सबस्क्राईब कसे वाढायचे, काय कुठून जॉईन झालात, तुमचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मी पण तुमच्यासारखाच एक यूट्यूबर आहे मित्रांनो.
मी पण खूप प्रयत्न केले यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी मित्रांनो, पण शेवटी यश हे आपल्यापर्यंत भेटतच असतं, कारण की यशाला हे एक ना एक दिवस झुकावं लागतंच मित्रांनो. कष्ट प्रामाणिक ठेवा आणि कष्ट प्रमाणे जर चांगल्या प्रमाणात जर ठेवले तर तुमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झाल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. फक्त काय करायचं, आपले जे व्हिडिओ बनत आहेत ना ते चांगल्या आपण जी कॅटेगरी चूज केली समजा त्यावरच बना. उगं तुम्ही इकडं समजा आज GKचा टाकला, उद्या टाकला का की जी ट्रॅफिक आलेली असते ते आपल्याला कायमस्वरूपी आपल्या चॅनलवर टिकायची असते. आणि चॅनलवर टिकायसाठी तेवढंच करायचं की तुम्ही एक कॅटेगरी चूज करा आणि त्यानुसारच व्हिडिओ बनवा. व्हिडिओची लेंथ तुम्हाला सांगतो, जर तुम्ही सुरुवातीला एक महिना फक्त 4 ते 5 मिनिटाचाच व्हिडिओ बना, कारण की जास्त प्रमाणात जर व्हिडिओ बनत राहिला तर तुमचं काय होईल, थोडंसं नुकसान होईल त्याला. म्हणजे तुमचं एवढं लेंथ व्हिडिओ बघणार नाही. तुम्ही काय करायचं, 1000 सबस्क्राईब झाले की तुम्ही काय करा, थोडं थोडं व्हिडिओची लेंथ वाढायची, जवळजवळ 8 मिनिटाच्या पुढं वाढायची. त्याचं काय असतं मित्रांनो की तुम्ही 8 मिनिटाचा व्हिडिओ जर आज बनवला तर तो येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला एक ना एक दिवस त्याचा एक व्हिडिओचे तुम्हाला जवळजवळ 5 ते 6 लाख रुपये मिळून जातात मित्रांनो. म्हणजे त्याचा डॉलर इन्कम जास्त वाढतं, कारण की 8 मिनिटाचे व्हिडिओ जास्त लांब बनल्याच्या नंतर त्याचं काय होतं की तुम्हाला जी काय लेंथ आहे ती लेंथ वाढल्याने तुमच्या 8 मिनिटाला 3 ॲड लागतात आणि 3 ॲड लागल्यामुळे तुमचा ॲडचा पैसा आपल्याला भेटतो मित्रांनो. यूट्यूबमध्ये पैसा म्हणजे ॲडचाच भेटतो, दुसरा कायचाच पैसा भेटत नाही. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या वेळी एक बनवू शकता मित्रांनो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? आमच्याकडे पण चालू आहे मित्रांनो पाऊस. आपण कुठून जॉईन झाला ते पण सांगा. ब्लॉग स्टुडिओ आपण काय बोलत नाहीत, बोला कोण कोण काय कुठून जॉईन झाला. यूट्यूबमध्ये फक्त सबस्क्राईब वाढायचं आणि आपलं जे काही कंटेंट आहे चांगल्या प्रकारे तुम्ही मॉनिटाईज बनवायचं आणि डेली व्हिडिओ बनावं लागतो मित्रांनो. समजा आज तुम्ही आज एक व्हिडिओ बनवला, 8 दिवसांनी एक व्हिडिओ बनवला, असं करू नका, कारण की तुम्हाला जर दररोज व्हिडिओ बनवले तर त्याचा फायदा होतो मित्रांनो. आपल्या चॅनलला आला असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की एक व्हिडिओ बनण्यासाठी खूप मेहनतसुद्धा घ्यावी लागते मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला सांगतो मित्रांनो, व्हिडिओची लेंथ किती ठेवायची, एक आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे आपल्याला, तर व्हिडिओची लेंथ सांगतो मित्रा तुम्हाला. जे काही व्हिडिओ बनवत आहात त्याची व्हिडिओची लेंथ तुम्हाला 8 मिनटापर्यंत ठेवायची, कारण की 8 मिनटापर्यंत जर ठेवली तर तुम्हाला चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवू शकता. हे बघा मित्रांनो, आमच्या जमिनीमधून इथूनच पाणी येते डायरेक्ट. हे बघा, हे आहे विहीर, विहिरीमधूनच पाणी येते ॲटोमॅटिक. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो सबस्क्राईब कसे वाढायचे. सबस्क्राईब एवढं करण्यासाठी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकल्याशिवाय पर्याय नाही. आणि शॉर्ट व्हिडिओ जर चांगल्या प्रकारे तुम्ही ग्रो केले, चांगले केले तर तुमचा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होतो मित्रांनो. आणि मॉनिटाईज करण्यासाठी तुम्हाला 1000 सबस्क्राईब आणि 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण करणं आहे मित्रांनो. आणि शॉर्ट व्हिडिओच्या जास्त काही नादी लागू नका. शॉर्ट व्हिडिओने हा चॅनल मॉनिटाईज होत नाही, कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की शॉर्ट व्हिडिओने चॅनल मॉनिटाईज होतं. शॉर्ट व्हिडिओने चॅनल मॉनिटाईज होत नाही. तुमचा 4000 घंटे वॉच टाईम आहे तो लाईव्हच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होतो मित्र. त्यामुळे तुम्ही जास्त करून लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. लोकांना माहिती सांगा की तुम्ही काम काय करतात काय नाही. समजा तुमच्या जे काही यूट्यूबची माहिती आहे ते पण सांगा मित्रांनो. मित्रांनो, यूट्यूबमध्ये फक्त एक दिवस व्हिडिओ टाकून जमत नसते, दररोज व्हिडिओ टाकावा लागतो. मित्रांनो, माझा प्रवास तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, मी सुरुवातीला मी यूट्यूब चॅनल चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्याच्याने झालं नाही. परंतु मी काय केलं, थोडं थोडं मग आता एक वर्ष म्हणजे एक वर्षाच्या आधी मी निर्णय घेतला की मी यूट्यूबमध्ये सक्सेसफुल होणार. मग मी काय केलं, थोडं थोडं यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला आणि मला चांगल्या प्रकारामध्ये तिथे व्ह्यूज वगैरे येऊ लागले. मग मी काय केलं, शॉर्टवर व्हिडिओ बनवले आणि शॉर्टच्या माध्यमातून मी 1000 सबस्क्राईब मी पूर्ण केले. 1000 सबस्क्राईब पूर्ण करण्यासाठी मी काय करायचं, दिवसातून 4 शॉर्ट व्हिडिओ टाकायचो. सकाळी मॉर्निंगला एक टाका, तुम्हाला चांगल्या प्रकारचे व्ह्यूज भेटतील, प्लस सबस्क्राईब बी भेटतील. दुपारी टाका 1 ते 2च्या दरम्यान आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्याच्या नंतर टाका, म्हणजे तुमचं चॅनल ॲटोमॅटिक सबस्क्राईब पूर्ण होते. आणि 4000 घंटे वॉच टाईम कसा पूर्ण करायचा मित्रांनो, तुम्ही काय करायचं सांगा, यूट्यूबला जायचं, यूट्यूबवर यायचं, थोडी लोकांपर्यंत माहिती सांगायची. समजा मी कसं तुम्हाला सांगतो यूट्यूबवर कसं काय करायचं काय, हे असं लोकांना माहिती सांगायची. समजा जे काय आपल्याला अनुभव आहे त्याच्याविषयी थोडी लोकांना सांगायची. समजा आता सबस्क्राईब तर आपण वाढायचे आपल्याला कसे येतं, सबस्क्राईब वाढण्यासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ चांगल्या प्रमाणात टाका. आणि तुम्हाला 2 ॲप्लिकेशनचे नाव सांगतो की शॉर्ट व्हिडिओ कुठून बनायचे. एक आहे काइन मास्टर आणि एक आहे VN application. पण मित्रांनो VN application इतकं भारी की त्याच्यावर वॉटरमार्क वगैरे येत नाही त्याचा, आणि त्यामुळे तुम्ही VN application use करा. आणि VNचं जर तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला जर माहिती एकदा जर झाली तर तुम्ही एडिटिंग वगैरे थोडंसं शिका तिथून. एडिटिंग तुम्ही जर चांगल्या प्रकारे शिकलात ना, मग एडिटिंग थोडीशी शिकायची, थोडी VN ॲप्लिकेशनवर सगळं आपण व्हिडिओ वगैरे आधी बनायचा, थोडासा शिकवायचा आणि त्यानंतर मग तुमचं ॲटोमॅटिक चॅनल थोडंसं ग्रो होईल. आणि ग्रो झाल्याच्यानंतर मग तुमच्या चॅनलला मॉनिटाईज वगैरे व्हायला सुरुवात होईल. मग तुम्ही असेच व्हिडिओ बनायचे. समजा आपल्याला यूट्यूब YT स्टुडिओमध्ये जायचं, YT स्टुडिओमध्ये एक ॲप्लिकेशन आहे यूट्यूबचं, तिथे तुम्हाला ॲनालिसिसमध्ये जायचं. मग ॲनालिसिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला यूट्यूब सजेस्ट करतं की तुम्ही व्हिडिओ असे बना तसे बना, मग त्या रिलेटेड तुम्ही व्हिडिओ बनायचे ते की ज्या की तुम्हाला त्यापासून तुम्हाला चांगल्या प्रकारे हे भेटेल. आपल्या चॅनलला असा लाईक सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. फक्त तुम्ही चॅनलमध्ये आलात ना, तुम्ही फक्त चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो.
त्यामुळे सांगतो मी तुम्हाला मित्रांनो, यूट्यूबवर डेली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा. डेली व्हिडिओ टाकण्याने काय होतं मित्रांनो, डेली व्हिडिओ टाकण्याने जे काही आपलं गुगलचं जे काही आपण आता AI माध्यमच्या AIचा यूज करून आपण व्हिडिओ वगैरे बनवत असाल तर ते व्हिडिओ बनवू नका मित्रांनो, कारण की पुन्हा एक असा परिणाम होतो की तुम्हाला यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वतःचा आवाज द्या, AIचा वगैरे यूज करू नका, कारण की AI voice, low voice वगैरे जे काय आहे ते सध्या आहे, त्याचा यूज करून आपण व्हिडिओला आपण आवाज देऊ शकतो. पण AI त्याचा काय परिणाम होता की यूट्यूब तुम्हाला एकदा पुन्हा मॉनिटाईजच्या प्रॉब्लेमला एक तुम्हाला काय करावं लागतं, ॲपील करावं लागते व्हिडिओची, की मी असा असा व्हिडिओ बनतो, असा व्हिडिओ बनतो आहे. ते सगळं ते यूट्यूबवाल्या म्हणजे टीमलाच तुम्हाला सांगावं लागतं. आणि जर तुम्ही चांगल्या प्रकारे त्या टीमला सांगितलं तर तुमचा व्हिडिओ चॅनल मॉनिटाईज होतं, नाही तर चॅनल मॉनिटाईज होत नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं, स्वतःच्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करायचा कधी बी, कारण की यूट्यूबला सगळं जे काय आहे ते क्रिएटिव्ह लागते. स्वतःचं जे अस्तित्व आहे ते निर्माण करण्याची इथंच यूट्यूब आपल्याला चान्स देतं. आणि त्यामुळं तुम्ही काय करायचं, स्वतःचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो. आणि सुरुवातीला पण मी AIचा यूज करतो, मला AIचा मध्ये आला होता एक प्रॉब्लेम, पण मी ॲपलच्या माध्यमातून तो सुधारण्याचा प्रयत्न केला होता. पण AIचा यूज करू नका, कारण की भविष्यात अशा सामोरं जायला लागतं की तो आपल्याला तिथं तुम्हाला तिथं कोणीच मदत करत नाही आणि तुम्ही किती दिवसाची मेहनत केली ह्याच्याला फायदा होत नाही. आणि तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, तुम्हाला की तुम्ही जर समजा एका व्हिडिओची तुम्हाला जर वाटलं की आपला व्हिडिओ चांगला आता रँक होऊ लागला आहे, तर लोकांना सुरुवातीला काय करायचं, 1000 सबस्क्राईब करण्यासाठी आपले जे काही यूट्यूबची चॅनलची लिंक आहे लोकांपर्यंत शेअर करायची, प्लस म्हणजे लोकांना आपण हे करायची, पाठवायची, यूट्यूबला ठेवायची, व्हॉट्सअपला ठेवायची. असे केल्याने सुद्धा तुमच्या यूट्यूब चॅनलची सबस्क्राईब वाढतात. मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सांगतो की व्हिडिओ समजा आता मी आत्ता 5ला व्हिडिओ बनवला आहे, असंच लाईव्ह वगैरे यायचं, लोकांना माहिती वगैरे सांगायची. ह्याच्या माध्यमातून तुमचं काय होतं, जे काही कम्युनिकेशन आहे लोकांपर्यंत पोहोचण्याचं आहे ते चांगल्या प्रकारे होतं मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, लोकांना शेअर करा. चांगली आवडली असली तर माहिती शेअर करा. आपल्या चॅनलवर चांगल्या प्रकारचे व्हिडिओ असतात मित्रांनो, की जे तुमच्या भविष्यामध्ये कामालाच येणार आहेत. आणि यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही त्यातून काही ना काही कमवू शकता. हे यूट्यूबच्या माध्यमातून मी आता गाडी घेतली मित्रांनो, पहिलं पेमेंट आल्याच्यानंतर.
त्यामुळे आपल्या चॅनल असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, यूट्यूब चॅनल फक्त यूट्यूबमध्ये खूप पैसा आहे मित्रांनो. यूट्यूब फक्त यूट्यूबच्या सहाय्याने जे काही यूट्यूब आपल्याला सांगतं की तुम्ही असे असे व्हिडिओ बनवा, त्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ बनवत जा, तुम्हाला 100% सक्सेसफुल व्हाल मित्रांनो. माझा 0 ते 15,000 सबस्क्राईब कसे केले तुम्हाला मी सांगतो. मी सुरुवातीला व्हिडिओ बनवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु सुरुवातीला माझे व्हिडिओ काही चालले नाही. परंतु मी काही दिवसानंतर मला वाटलं की समजा आपण काहीतरी केलं पाहिजे आपल्या चॅनलचा, आपण मेहनत वायाला जायला नाही पाहिजे. मग मी थोडंसं लाँग व्हिडिओवरती काम करायला आलो. मग लाँग व्हिडिओ काम केलं थोडे दिवस, त्यानंतर मग मी पुन्हा यूट्यूब.